नमस्कार यूट्यूब फॅमिली, महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या आशीर्वादाने मी माझ्या नवीन व्लॉगला सुरुवात करते. I hope तुम्ही सर्व मजात असता, मजातच राहा आणि माझ्या पूर्ण व्हिडिओला सपोर्ट करा. होळी असल्यामुळे प्रत्येकाच्या घरात पुरणाची पोळी असते. तुमच्या घरात पण आहे का नक्की कमेंट करून सांगा. आज आम्हाला बनवायचं होतं पुरणाची पोळी, भात, आमटी, पापड, भजी आणि परडी भरायचं होतं. आमच्या पारंपरिक पद्धतीने जे भात हा वेगळ्या प्रकारचे बनवतात. तुम्ही कोणत्या साईडचा आहे नक्की करू कमेंट करून सांगा. चला तर सुरुवात करूया. पहिल्यांदा आम्ही आमटीसाठी फोडणी मारत होतो, कारण हे आमटी आम्हाला पुरणाच्या पोळीची जे राहिलेले असतं वरण त्याचं आम्ही आमटी बनवतो. हा खूप चांगलं बनतो, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि इथं बाजूला भात लावलो होतो. हे भात वेगळ्या प्रकारचं बनवतो. चला तर पहा कोणत्या प्रकारचं भात बनवतो. अगोदर आम्ही कुकरमध्ये भात शिजून घेतो पूर्ण मऊ होईपर्यंत. त्यानंतर वांगे आणि गाजर आणि कांदाचे पाट आणि वाटाणे मिक्स करून घेतो. मिक्स केल्यानंतर थोडं तिखट, मीठ आणि थोडंसं तेल तुम्ही टाकू शकता किंवा नंतरसे टाकलं तरी चालेल. आणि कोथिंबीर बारीक कापलेले कोथिंबीर पण टाका. आणि एकदम बारीक झालं की हे जे एवढं भात तुम्ही बारीक शिजून घेतला तेवढं टेस्टी होईल. बघा तर मिक्स करून घ्यायचं. ह्याचे आपण गोळे बनवायचे. आता आपण पुरणाची पोळी बनवण्यासाठी मी पीठ मळून ठेवले होते आणि पुरण पण एकदम बारीक करून घेतले होते. इथं बाजूला होतं सांबर बनवायचं. अगोदर आम्हाला बनवायचं होतं देवासाठी चार पुरणाची पोळी छोटे छोटे, आणि त्यानंतर परडीसाठी वेगळे आम्ही चार बनवत होते. बाकीचे माझे सासू बनवणार होती, त्यासाठी मी फक्त छोटे बनवणार होते कारण देवासाठी. आणि अगोदर मी गोळ्या करून घेतले कारण लगेच होतो आणि गरम खूप होत होतं आणि गॅस पण चालू होतं, त्यामुळे घरात खूप गरम होत होतं, त्यामुळे एकदमच बनवून ठेवले. आणि तुमच्याकडे होळी कसं बनवला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आणि पोळी हा छोटे छोटे करण्यासाठी मी छोटे छोटे गोळे तयार करून घेतले होते आणि त्यानंतर पुरण घालून मी पुरणाची म्हणजे पोळी बनवत होते. छोटे छोटे बनवत होते कारण मला देवासाठी लागणार होते आणि ते छोटे चार बनवून नंतर माझी सासू बनवणार होती आणि थोडंसं बनवणार <clears throat> बनवणार होते. काही जण तिळाची पू पुरणपोळी बनवतात, आम्ही पिठाचंच लावून करतो. त्यानंतर जास्त जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही तेल लावू शकता. आणि पुरणाची पोळी जर चांगली लागायची असेल तर तुम्ही जास्त पुरण टाकून पोळी करून घ्या. आणि देवासाठी म्हणून मी थोडंसं पुरण टाकलं, त्यामुळं हा छोटं छोटं बनवण्यासाठी मी देवापुरतं छोटंसं पुरण टाकलेलं आहे. आणि तुम्ही नक्की सांगा तुमच्याकडं तुम्ही कोणत्या प्रकारचं पुरण पुरणाची पोळी वगैरे करता. आम्ही तर छोटेच करतो आणि जेवणासाठी वगैरे मोठं पुरणाची पोळी बनवतो.
आणि त्यानंतर जेवणासाठी आणि परडीसाठी आम्ही मोठे पुरण बनव पुरणाची पोळी बनवत होतो. चला तर भात मिक्स करून घेतलेला आहे, त्याचे आपण गोळे बनवूया. आमच्यात हेच मान असतो की परडीत होलीमध्ये हेच मेन विशेष आहे, त्याचा आम्ही भात बनवून दे नैवेद्य दाखवतो देवाला. त्यानंतर आम्ही गोल भजीसाठी पीठ मळून ठेवलेलं होतं, त्याच्यासाठी थोडं कांदे वगैरे टाकून भजी ट्राय भजी बनवत होतो. मी पापड वगैरे तळून घेतले परडीसाठी पण आणि जेवणासाठी पण. आणि छोटे पापड अजून तळायचे होते, ते तळून घेत होते. आणि भजीला पीठ मळून ठेवले, थोडं उशीर ठेवून घ्या कारण टेस्टी लागतो आणि खूप चांगले होतात. आणि त्यानंतर भजी बनवायला सुरुवात केली आणि थोडंसं भज्याचे पीठ मळून ठेवले म्हणून काही टेन्शन नाही, कारण आपण देवासाठीच बनवणार होतो, खाण्यासाठी तर पापड होते, त्यासाठी मी थोडंसं पीठ मळून ठेवून भजी बनवून ठेवले. तसंच इकडं ते ज्या तेलामध्ये आम्ही भजी केलतो त्या तेलामध्ये आम्हाला वांग्याची भाजी बनवायचं होतं. वांग्याची भाजी हा पुरणाच्या पोळीवरती दोन ना किंवा एक तरी आपल्याला पुरणाच्या पोळीवरती लावायचा असतो. जास्त काही टाकले नाही आम्ही, फक्त लसूण आणि जिरे मोहरीच्या फोडणीने आम्ही वांग्याची भाजी बनवलेला आहे. सर्व जेवण वगैरे बनवलं झालं. त्यानंतर परडीचे पूर्ण तयारी करून आम्ही परडी पण भरून घेतलो. आणि मध्ये आलेला पोरगा हा आम्ही जिथं राहतो ते मालकीनबाईचा मुलगा आहे आणि हा मुस्लिमान असून आम्ही जसं पाय पडत होतो तसं पाय पडतो आणि काय बनवलेलं जेवण नको म्हणत. आमचं परडी भरायचं झालं. त्यानंतर होलीसाठी आम्ही खाली जाऊन नैवेद्य वगैरे देऊन आलो आणि तेवढंसं व्हिडिओ बनवला. व्हिडिओ कसं झाला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका.